माझं झालं आहे आवरून आता. आता मी निघणार आहे. तर मी एकटीच जाणार आहे. आरू तर काय माझ्याबरोबर येणार झाली, तर आता मी एकटीच जाणार आहे. तर चला जाऊ.
आणि आता मी आले कांबळेश्वरमध्ये आणि पूर्ण गावातून मिरवणूक काढून म्हणजे असं म्हणजे मी पहिल्यांदाच हा कार्यक्रम असा बघते. पूर्ण गावातून मिरवणूक काढून त्यानंतर ना परडी भरणार आहे. म्हणजे परडी भ परडी भरणार म्हणजे पण मला वाटलं की असं परडी वगैरे भरत असतील म्हणजे ह्यानी, पण नाही, हा वेगळा कार्यक्रम होता थोडासा. मला मी आम्ही पहिल्यांदाच बघितलेला. म्हणजे म्हणजे ही कांबळेश्वरमध्ये मावशी आहे माझी सख्खी, सगळ्यात मोठी माझी मावशी. तर तिच्या मुलीच्या मुलीचं लग्न आहे, तर त्यासाठी मग आम्ही आलो इथं. आणि ही सगळी माझी फॅमिली आहे अख्खी. आम्ही एकदम असे बसत होतो. मी येताना पेप्सी घेतलेल्या. आणि ह्या सगळ्या माझ्या बहिणी आहेत आणि बहिणींच्या मुली आहेत. तर ही माझी आई, भाऊजय, बहिणी आणि बहिणींच्या मुली आहेत. तर माझी ही छोटीशी फॅमिली. आम्ही फोटो वगैरे छान काढले. आणि त्यानंतरनं आम्ही त्या मिरवणुकीतनं खूप जास्त ऊन लागत होतं, पाय भाजत होते. आणि तसंच आम्ही पंग थोडेसे पेप्सी आणलेल्या खायला आणि चॉकलेट वगैरे आणलेले. तर आम्हाला पण चला म्हटले, म्हणून आम्ही म्हटलं आलो आलो चला. तर मग नंतर आम्ही म्हणजे मिरवणुकीच्या पाठीमागे गेलो आणि नदीला गेलो. आणि त्यांना
बसायचं. बसली का? बसली बसली. हे सरकार मधनं निवांत बसायचं. दिसना हो.
आणि आता नवरी आली पाया पडून आणि त्यानंतर आम्ही देवळात जाणार होतो, देवाला पाया पडणार होतो आणि सगळी फॅमिली भेटणार हो म्हणजे भेटली आज मला आणि खूप छान वाटलं. म्हणजे आरूचा बड्डे पण आहे, सगळं उरकायचं पण होतं घरी, तरी पण मी आज बराच वेळ इथं घालवला, देवाच्या पाया पडलो आणि त्यानंतर आम्ही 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 म्हणजे घरी आमच्या जाणार आहे. तर ही आहे माझी पूर्ण फॅमिली.
चांगल्या गावरीवान दिसतंय की दोघी गौऱ्यात दिसत की दोघी जण.
व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करा कसा वाटला काय.
आहे का नाही? मागच्या तर काय दिसणार बाया, कुठं आहे आहेत आहेत.
आणि माझ्या मोठी माझ्या मोठ्या बहिणी ह्या त्या तिघीजण आणि मी चौथी. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाय.